वळूयात पुढच्या बातमीकडे. विधानसभेच्या तोंडावर Shrirampur शहरामध्ये फलकबाजी करण्यात आलेली आहे. ना आजी ना माजी, यंदा जितू भाऊच मारणार बाजी अशा आशयाचे Shrirampur मध्ये फलक लागले आहेत. विधानसभेच्या तोंडावर Shrirampur शहरामध्ये फलकबाजीने लोकांचं लक्ष वेधलं जात आहे. शहरामध्ये अनेक ठिकाणी फलक झळकले आहेत. ना आजी ना माजी, यंदा जितू भाऊच मारणार बाजी अशा प्रकारचा मजकूर या फलकांवरती छापलेला आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
ऐन विधानसभेच्या तोंडावरती या ठिकाणी Shrirampur शहरात सध्या फ्लॅक्स बोर्ड किंवा बॅनर हा चर्चेचा विषय ठरतोय. या ठिकाणी Shrirampur शहरातील भर चौकामध्ये ना आजी ना माजी यंदा जितूभाऊ मारणार बाजी हा जो फलक आहे हा लावल्याने या ठिकाणी नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. या ठिकाणी जय महाराष्ट्र आणि शिवसेनेचा जो वाघ आहे तो या बॅनरवर प्रतिबिंबित करण्यात आलेला आहे आणि नेमकी हा जो बॅनर आहे हा शिवसेनेचे इच्छुक उमेदवाराकडून लावण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू असून नेमकी जितूभाऊ कोण हा सध्याला Shrirampur चर्चेचा विषय ठरतोय. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता Shrirampur, अहमदनगर.